नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा आज ना उत्तप्पाची तयारी करते. बघा रवा बिवा आणलाय, रवा बनवते नाश्त्याला. पटापटा उरकते नाश्ता बनवायला लागली. चटणी बटाटा बनवून घेतलाय बघा इथे ठेवलं. तो उत्तप्पा बघा बनतोय, रव्याचा आहे. तर या बघा सगळ्यांनी नाश्ता करायला, चाय पी द्या, नाश्ता बनवते या लोकांना. असंच असतं, ह्यांना नाश्ता बनवायला मला लवकर भेटत नाही खायला. बघा रव्याचं बनवते. तर बघा सगळ्यांचा नाश्ता झाला, कामं झाली. तर बघा आता लोळते ती, काय कामच नाही, साफसफाई करायची. तर म्हणलं झोपू द्या थोडा वेळ. बघा इथलं सगळं काढायचं आहे. म्हणजे मग
अजून टाइम आहे का की अजून करच नाही मारला
कलर बिलर, मग कलर मारायला साफ करायला लागलच ना घर, पसारा काढायला लागेल ना.
हा, मग तेव्हा करायचं.
मग वर चपल्या बिपल्या ठेवून देऊया सगळं. हम्म? ही वायऱ्या बिऱ्या नीट ठेवू. मी आयब्रो बी करू का?
उजेड वाटतंय.
हम्म. तर बघा काल रात्री वायफाय गेलेला, आत्ता वायफाय आला, सात वाजले आता. तर व्हिडिओ काय अजून टाकले नाही, आत्ता रात्री बनवलेली व्हिडिओ टाकली होती. तर कालचा व्हिडिओ काय टाकला नाही अजून, तर नंतर मग थोड्या वेळाने टाकेल. बरोबर आता जेवण बनवून घेते, लय गरम झाले बरं. भात लावते मी, भाकऱ्या करून घेते. दीदी अभ्यास करते इकडं. तर फटाफटा कामं करून घेतो, म्हणजे आम्हाला बाहेर जायचं आहे परत, आहे ना चिऊ?
दे ना पाणी.
घे घे हांडा घे इकडं, देऊ का? दोन तीन पाण्याने धुवा आणि पप्पांकडून हांडा बी घे वरती. तर बघा मी हे येतो, आम्ही दोघं तिघंच चाललो आहे. पटकन येतो जाऊन, बुकिंग नाही केलं अजून गणपती, त्यामुळं. तर बघा चिवबी आहे आमच्या संग.
उनको पेलला.
तर बघा आमच्याकडे तयारी चालू आहे. हो, गणपती बसणार आहे पण तयारी चालू आहे आमची. त्या दिवशी आम्ही आलो होतो, साधंच होतं पूर्ण. कितीपर्यंत देणार मग बोला, म्हणजे मग करायला काय आहे ना, घेऊया ना. लंबी. तर बघा आम्ही मंदिरामध्ये आलेलो, तर आता चाललोय. म- अजून गणपती काय पास झाला नाही. तर फायनली बुक केलाय बघा, आता आम्ही निघालो या. तर चिवला आमच्या आवडला नाहीये, पण तरी बी आम्ही तोच बुक केलेला आहे.
खा खाऊ रे. आणि जेवायला बघा, आम्ही जेवायला बसलोय. तर जो नवीन वाला स्त्री पिक्चर आलाय ना, तो लावलाय. जरा धुंदळा वगैरे दिसतोय.
लय भारी आहे.
बघू ना आता कसा रेकॉर्ड केला.
बाकी अंधारामध्ये नाही, त्यामुळे मला
नाही, ते हे होतंय कमी जास्त. तर सर्वांना गुड नाईट. आता झोपतो आम्ही.
गुड नाईट.
सकाळ शाळेत जायचंय आम्हाला यांना.